हॅलो, काय करतेस मग?
काय नाही, तुमचीच आठवण काढत होते.
तुला अण्णापाशी बस म्हणलेला इकडं फोनवर बोलत बसलायची.
हा, बसतो बसतो.
हाड बघ, अण्णाची सेवा करणं हे तुझं पहिलं काम, मग बाकीचा काय असेल ते धंदा बघायचा.
हा बरोबर.
डोकं दुखतंय.
डोकं दाब अण्णाचं, नाही काढून बघ.
हा दाबतो दाबतो. हॅलो, बोल की.
काय झालं?
काय नाही ग, आमचं फादर आलेलं.
अरे बुक्क्या मारू नको, दाब असं.
हा बोल की, आणि काय म्हणतेस? काय नाही बघ, बसतोय आमच्या म्हाताऱ्याचं डोकं दाबा. लगीन झालं दाबणार की तुझं डोकं.
अरे अरे सकाळीच्या म्हाताऱ्याचं डोकं दाब म्हणलं तुला, नरड दाब तुझी, मारतोस का म्हाताऱ्याला?
I love you to. मारतो की. हा, नाही नाही मारत नाही, मारतो कशाला.
जमनी माझ्या नावावर होऊ दे, मग खुशाल मार म्हाताऱ्याला. सकाळीच्या काय जमिनीसाठी सेवा करत नाही मी. चुलता असला तरी माझ्या बासारखा यो अण्णा मला.
अरे खरं आहे, पण जरा मागे सर काकतला वास येतोय तुझ्या मला. चक्कर आली मला.
विश्ल्या, या अण्णाला मी चुलता समजत नाही, बाप समजतो बाप.
होय होय, पोरांना आज पातूर सेवा केली नाही, पण ह्यो पुतण्या करतोय.
ए पत्न्या कुठे करतोय सेवा? नातण्या करतोय आपलं, नातू करतोय नातू.
कोणचं बोल नको सुकाळीच्या. अण्णा बिस्किट खाणार काय?
हा हा देवायच.
बिस्किट जरा अण्णाला.
बर बर.
हा
आईला काम लागतंय बुकटचं.
कसं लागतंय बिस्किट?
चांगला आहे.
काळीच्या अण्णाला चार म्हणलेलं तू खाताशी.
बरोबर करतो.
अण्णाला चार. काळीच्या अण्णाला चार म्हणलेला अजून तूच खाताशी.
नाही चालतो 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 चालतो.
चार लवकर. अरे सुकाळीचे काय केलं हे?
सॉरी सॉरी.
जीव गेला असता माझा. हान त्याला.
नको नको
तिळगुळ घे गोड बोल.
घ्या गोड बोला.
अरे खशाबाच्या घरात कोण म्हातारा आहे रे?
अहो तो त्याचा चुलताय, मुंबईला असायचा पहिला, लय पैसे साठवून आहे तो, चाळीस ते पन्नास लाख त्याकडे असतील.
काय सांगतोयस?
खरं सांगतोय तुम्हाला, लय रंगेल होता म्हातारं, लय नाद होता त्या बाबाला, पण आता थकलं या.
मग त्याचा पैसा र आणि पोर आहेत का त्याला?
पोरांचा त्याचा पटत नाही म्हणून पोरांनी घरातनं बाहेर काढलाय त्याला.
बर,
पण जमिनी अजून त्याच्याच नावावर आहे त्या त्या जमिनीत तो पैसा मिळा म्हणून खशाबा त्याला सांभाळतोय. खशा बापू या की, तिळगुळ घ्या गोड बोला.
रत्ताळ्या जमिनी आणि पैसा मिळायसाठी नाही सांभाळत मी चुलत्याला, निस्वार्थ प्रेम आहे माझं. ठीक आहे तुझं तिळगुळ खा.
निस्वार्थ प्रेम म्हणे आपल्याला कळत नाही आता.
अय विसले इकडे इकडे.
काय रे?
तुझा आजा मेलेला नव्हता, परत कसा आला? जीवन झाला काय?
हा जीवन झाला, वर आला खाली, वर थंड वाजते म्हणून.
काय?
अरे बुरट्या येऊ चुलीत जाय, आपलं चुलत जाय, वडिलांना चुलता येऊ.
मग एवढी सेवा करतोस काय इस्टेट बिस्टेट मिळणार आहे काय?
कुठली स्टेट बाप सांगतो सेवा करायला म्हणून करतोय.
असून दिला का तेवढाच आशीर्वाद मिळेल म्हाताऱ्याचा.
हा कशाचा आशीर्वाद, जातो सेवा करायला माझ्या. आणि
आईला ही विश्ल्या कुठं गेलं या, मला बाहेर जायचं आहे पण या थेरड्याजवळ थांबायला कोण नाही. आ काय काय नाही काय नाही ना, तुम्ही झोपा तुम्ही झोपा. हा आईला म्हाताऱ्याला कमी ऐकायला येते म्हणून बरं. काय जे शिट्टी काय वाजवतोयस, तोंड शिवलंय तुझं, तोंडान बोल.
तुम्ही शिट्ट्या वाजवा लागला की.
भरती जाऊ दे इथं बस. आणि बघ अण्णाला काय पाहिजे ते पाणी बिनी, मी येतो जाऊन लगेच.
बर बर चालतं चालतं या की. हा मला
काय नाही काय नाही अण्णा, भिऊ नका भिऊ नका.
भूकंप भूकंप.
भूकंप नाही आलेला, तांब्या पडलाय. अरे काय त्या कशाला पडला तांब्या, म्हातार मी असतं तांब्याच्या आवाजाने.
Sorry sorry
sorry sorry. आता काय गडबड करू नको, शांत बस, लगेच येतो जाऊन मी.
बर बर.
हा
अरे आता काय केलं?
सकाळच्या आता काय गडबड करू नको, ऍडव्हान्स मध्ये मारलं या, परत काहीतरी करशील म्हणून.
हा हा
जाऊ का? आणि दुसरा पण एक घे, दोन ऍडव्हान्स मध्ये जातो.
आजोबा खावा.
हे पोरे खाली पडलेलं बिस्किट चालतेस काय म्हाताऱ्याला? चल तिकडं. तुझ्या तर ए कुठं नाही तुझी पोरी.
आईला बॅट बॉल खेळाय कोण नाही, विसले आहे का बघतो.
आ हा हा हा, मस्तच.
ऋषा बुरट्या, तू काय करतेस इथं? उठ. आला पाय दाबून गेला.
एकच नंबर मालिश केलीस बघ.
बुरट्या मग शंभर रुपये दे मालिश.
ए जा तिकडे.
काय करतेस इथं? म्हातारा झोपले, झोपू दे, उठ.
बॅट बॉल खेळूया एक चल.
हे नाही बाबा, बॅट बॉल नाही, इथं बसायला सांगितलं म्हाताऱ्याजवळ मला.
आबादबीने खेळूया मग.
आपा तर बिन नको नको, जा तू, मला इथं बसायचं म्हाताऱ्याजवळ.
अरे इथल्या इथे खेळूया की.
बरं बरं चालतंय, बघू बॉल लागत नाही ना का?
नाही नाही लागत.
लागते की बुरट्या बॉल. हा
रेडी.
इथनं इकडे यायचं नाहीस तू. आईच्या गावात. वा, कसं झालं? आईच्या गावात. ए, लागल लागल ऋषा.
सुट्टी नाही आता, डोसकच फोडतो तुझं.
अय न काय लागल न काय. अण्णा अण्णा, अरे सुकायच्या मारलंस का काय म्हातारीला? अण्णा अण्णा अण्णा.
ओ, ए, बॅक तू काय? अरे काय झालं अण्णाला?
आ काय नाही काय नाही, हाय, ठसका लागला, ठसका ठसका लागला.
आईच्या गावात बॉल लागून पाणी झालं काय शेतीतले?
काय नाही काय नाही.
काय झालं अण्णाला?
काय नाही काय
आणि येऊ सकाळीच इथे काय करतोय?
खेळाय आलो होतो.
नाही. खेळवायला होता अण्णाला.
अण्णा काय बारकं पोर काय खेळायला छान वाट लाग. ए विसल्या इकडे ये. अण्णाला औषध दिलंस का?
हा दिले की औषध दिले.
हा. ए काय माग तुझं?
बॉल न्यायला आलो होतो.
अण्णा काय झालं?
बॉल
बॉल
बॉल मारला.
कुणी मारला?
विश्ले मी नवा मी नवा ते त्याला मारला बॉल.
सकाळच्या सकाळच्या बॉल मारला शिवी. त्यानं मारला मग तू काय दाड्या करत होतास काय? थांब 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 माकडा, थांब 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 थांब. सकाळच्या परत गाव तू पाय मोडतो तुझा. म्हातारच आत्ता मोडलास काय पाय? हा ना ना का बस. हा झोपा झोपा.